सोलापूरचे कमाल तापमान पुन्हा एकदा त्रेचाळीस अंशांच्या पार पोहोचलंय. उन्हाच्या चटक्यांनी सोलापूरकर पार हैराण झाले. मागील आठवड्यात ढगाळ हवामानामुळे तापमान चाळीस अंश सेल्सिअस पर्यंत खाली आले होते. ढगाळ हवामान कमी झाल्यानंतर पुन्हा तापमान वाढत आहे. एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात तापमान सहाव्यांदा त्रेचाळीस अंशांच्या पुढे राहिलं. बुधवारी कमाल तापमान त्रेचाळीस पूर्णांक सहा तर किमान तापमान सत्तावीस पूर्णांक पाच अंश होते. पुढील चार दिवस असेच तापमान राहणार असल्याची माहिती हवामान विभागाकडून देण्यात आली आहे. या वाढणाऱ्या तापमानामुळे सोलापूरकरांनी सरबत गाड्यांवर गर्दी केल्याचंही दिसून येत आहे. तसेच टोपी, स्कार्फ याने उन्हापासून बचाव करण्याचा प्रयत्न सोलापूरकर करत असल्याचं दिसून येत आहे.